ते भरकटत जाईल. तुम्ही इथं थांबायचं, आम्ही मुंबईला जाणार 10-12 लोक जण शिष्टमंडळ. अहो शिष्टमंडळ तिथं काय विचारणार आहे साहेब तुम्ही? याच्या अगोदर शिष्टमंडळ जाऊन आलं ना, म्हणजे ह्या माझे अपघात करणार ते करणार, माझ्या पोरांचे अपघात करणार, त्यांच्यावर पैसे पाणी नाही आहेत. जर समजा एखादा मंत्री महोदय येतोय तर शांत आणि संयमी पद्धतीनं श्रेयवादासाठी स्वतःच्या स्वार्थासाठी त्या माणसावरती जर समजा येणाऱ्या मंत्र्याला जर काय वाटेल ते बोलून तुझं भडकावून टाकत असेल. अहो रेकॉर्डिंग आहेत त्यांचे सगळे, पोरासाला काय भडकावले ते. आणि माझ्याकडे आता जे रेकॉर्डिंग तुम्हाला पाठवतो ना, जे चार नेतृत्व 10-10 लाख 5-5 लाख 25-25 लाख रुपये माझ्याकडे मागणी केली या नेतृत्वाने, ते रेकॉर्डिंग माझ्याकडे आहेत, मी तुम्हाला व्हायरल करणार आता मी ते सगळे. काय सांगतात ते पोरांच्यासाठी करतात ते, यांना काय लागले बसले. अहो 10,000 2,000 500 200 रुपये गोळा करून हजार मध्ये बाकीच्या गोष्टी करण्यासाठी पैसे गोळा करण्यासाठी हे ते दुकान आहे. आज ते रेकॉर्डिंग तुम्हाला मी सगळ्या व्हायरल करतोय आता सध्याच्या घडला. त्या पैशासाठी स्वतःच्या स्वार्थासाठी हा एक माणूस निस्वार्थी काम करायला लागलाय, त्यांचं दुकान बंद पडायला लागलाय, म्हणून यांच्या पोटावरती कळ आली म्हणून वाटेल ती वक्तव्य बेताल वक्तव्य करतायत. माझ्या रेकॉर्डिंग आहे सगळे, आता इथून पुढे रेकॉर्डिंग तुम्हाला व्हायरल दिसतील माझ्याकडे. मी एकच सांगतोय, बाकी काय विषय नाही. ह्या मुलांच्या विषयी खेळू नका. स्वतःच्या स्वार्थासाठी स्वतःच्या ह्याच्यासाठी याचं पाप तुम्ही आयुष्यात फेडणार नाही. आणि झाला प्रश्न, तुम्ही बोंधू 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 लावले, नाटकं लाव, हा फालतूगिरी बना. तुमची लायकी त्या लेवलचे ते बघा. माझ्या ज्या तालुक्यात राहतो ना, एका जर माणसाने मला नाव उठवली तर ऑन the spot Maharashtra सोडून देतो मी. तुम्ही तुमच्या पद्धतीने तुमच्या तालुक्यातले कौतुक मला सांगा, तुमच्या नावावर किती बाकी लोक बोलतात ते बघा पहिला. माझ्या तालुक्यात या आणि माझ्या तालुक्यामध्ये येऊन बोला. तुकाराम महाराज बाद आहे, थर्ड क्लास माणूस आहे, स्वार्थी माणूस आहे, भूतो महाराज आहे असं जर म्हणलं जगाच्या पाठीवर कोणी देखील ऑन the spot जागा महाराज सोडणार आपण, परत बघणार नाही. जाऊन मळ्यामध्ये शेती करेन, स्वतः बोलायचं नाही वाटत. दम असेल ना तर सरळ बोला समोर. फालती कोणी बनाय. महाराजचा दुसरा रूप बघितला ना पळस करणार नाही तुम्हाला. जे सांगतोय त्या पद्धतीने राहायचं. मुलाचं भवितव्य सांगण्यास काय नाही वाटत. मुलाच्या भवितव्य 36 जिल्ह्यातले मुलं आहेत, 1,34,000 मुलाचा प्रश्न आहे. नालायक माणूस स्वतःच्या स्वार्थासाठी नावाला नाही पत्रकार शिवाय देतो. हे नेतृत्व आहे तुमचं. अहो तुम्ही स्वतः तुम्हाला बाकीच्या गोष्टी करताय, अहो पाणी पाहू शकत नाही तुम्ही, साधं गाव भरून सोनं घालून फिरताय. काय तुझ्या दम असला तर तुम्ही पाणी पाजत असता, खाल्ला असता तुम्ही तिथं. काय तर तोंड मोकळ्यात बोलून चालणार नाही. महाराज आहे म्हणून काय काशीची लंगोटी हेन तेन हा काय वाटेल ते उद्या सांगा. जे शोभते ते बोलावं. दान धर्म करणारी माणसं असतात तर पाणी पाजत असतात तुम्ही सांगलीमध्ये येऊन 1 रुपयाचे तुमच्या 4 गोंडगुळ्याला तेवढंच खायला घातले ते उदोड करणारच ना. त्यांना घरात गावात जायचं आहे, त्यांना परत घरात राहायचं आहे, त्या गावात राहायचं आहे. उदोड केलंच पाहिजे, टाळ बाजूलाच पाहिजे त्यांनी, त्यावेळेस त्यांचं चालणार आहे. नाही तर कसं 10,000 5,000 त्यांना तुम्ही उसनं दिलेले आहे.
तुकाराम महाराजांनी कोणाला उचल दिले नाहीत, रडले पोरं माझ्यासाठी. आणि हे सांगतो साहेब तुम्हाला की 36 जिल्ह्यातील सगळे प्रशिक्षणार्थी तुम्हाला फोन करतील, शिवाय देतील, बोलतील, कमेंट करतील, त्याचा आणि माझा काही मात्र संबंध नाही. मी कोणाला सांगणार नाही, मुलांनो कोणी फोन करू नका, कमेंट करू नका, गुरुजन चॅनलला बोलू नका आणि कोणा दुसऱ्या नेतृत्वाला बोलू नका, कोणाला देखील बोलू नका. आणि जर कोणाचा संबंध असेल, जर कोणी बोललं असेल, थेट त्यांच्याशी संपर्क साधायचा. माझं जर नाव परत घेतलं तर याद राखायचं, माझ्याशी गाठ आहे. मग मी साध्या सरळ सांगतो, मी नाव घेत नाही, नाव घ्यायच्या मापाचा माणूस नाही तुम्ही, नाव घेत नाही मी. मी काल सांगितलंय नाव घेणार नाही, नाही घेणार. पण ह्या मुलांचं जर भवितव्यामध्ये काय प्रॉब्लेम झाला तर सगळ्यात पहिला गुन्हा माझ्यावरती पडेल आणि तो वेगळा पडेल, त्यात ते मात्र शंका नाही. आणि आपण खपून घेणार महाराज नाही. स्वच्छ आणि सरळ भाषेत सांगतोय, जर मी चुकीचं बोललो तर मी 100% मी भोंदू असेल तर ऑन the spot सिद्ध करायचं, महाराज सोडून देणार. ऑन the spot, स्वतःच्या स्वार्थासाठी, स्वतःच्या नावासाठी, स्वतःच्या राजकारणासाठी करणार माणूस मी नाही. मी राजकारण आता केलं नाही. माझ्या तालुक्यामध्ये आजी माजी आमदार, राष्ट्रवादी, भाजप, काँग्रेस सगळे पक्षाची माणसं आहेत. प्रत्येक माणसाला विचारा तुकाराम बाबा काय आहे. तुकाराम बाबा जर बाद असेल तर गुरुजन चॅनलवरती पांडुरंगाची शपथ घेऊन सांगतो, परत महाराज तुम्हाला चॅनलवरती नाही तर कुठे दिसणार नाही. आणि माझी प्रशिक्षण विनंती आहे, जर बरोबर असेल त्याच्यासोबत राहा, नसेल तुकाराम महाराज तुम्ही थांबा म्हणलं तर आजपासून तुम्हाला गुरुजन चॅनल सोडून द्या, तर मी कुठल्याच चॅनलवरती किंवा कुठल्याच ग्रुपवरती आता 10 मिनिटात निघून जाईल. एका देखील ग्रुपवर तुम्हाला तुकाराम महाराज दिसणार नाही. तुमचं नेतृत्व, तुमचा फायदा जो असेल तो तुम्ही ऑन the spot करा. तरी बोलतोय राव, तोंड मोकळा म्हणून काय वाच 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 वाच. अहो तुम्ही विचारा ना प्रश्न, तुम्ही विचारा ना प्रश्न. तुम्ही काय केलं? चार नेतृत्व काय केलं? काय केलं तुम्ही? आझाद मैदानावरती 14 तारखेला पोर आली, पाणी पाजलं.